याला कुठं ठेवलं इथं? होय दीदी, बबली, होय इकडे बघ पिशा, इकडे बघ, इकडे बघ, याला कोण ठेवलं इथं? हे बघ, आब आब कोण ठेवला याला अडकवला? हा, इथं कोण अडकवला याला लाईटीच्या इथं? हम्म? हॅलो मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती ना. यो प्रिशाचा व्हिडिओ आहे ना, यो प्रिशाच्या ब्लॉगवरती पडणार आहे चॅनलवरती. प्रिशा ब्लॉग बनवणार आहे. दीदी पाण्यात चालली कशाला? उंदीर मामा आहे तिकडं, बाथरूममध्ये नाही जायचं, उंदीर मामा आहे. बाहेर जायचं? चला चला बाहेर. मम्मी काय जाते? मम्मी काय जाते? मम्मी काय जाते? नाही राहत इथे, नाही राहत. चालली तू एकटी जाशील? एकटी जाशील? हा, एक पाय टाकला जाशील का? हा, घरी जायचे, घरी जायचे, इथे नाही राहत, इकडे नाही राहायचं तुला. काय झालं बबुली, काय झालं? कसला कंटाळा तुला येते का आता? ओ my God, ओ हो हो हो. आता प्रिशा मोठी झाली ना, प्रिशा मोठी झाली, प्रिशा मोठी झाली, प्रिशा मोठी झाली. पकडा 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 पकडा. प्रिशाने पकडला बाबांना ना बबली. ए बबुली चालली तू, पडशील ती तशी. चालली तू? मम्मा येईल आता, मम्मा मम्मा येईल इथे, मम्मा येईल, येईल मम्मा. <laughs> काय झालं माझ्या बाबूला? काय पाहिजे माझ्या बाबुडीला? काय पाहिजे? किती मस्का लावते, किती मस्का लावायचं ते. काय आहे खिशात? काय आहे? चॉकी आहे, मोबाईल आहे, दुसरावाला, दुसरावाला मोबाईल आहे. का बघ काकू, हब्ब बोल हॅलो हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? अ बाबडी बाबडी, पकडा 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 पकडा, ए पकडा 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 पकडा, ए पकडा पकडा पकडा, ए पकडा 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 पकडा, ए पकडा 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 पकडा, ए पडली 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 पडली, धावली धावली. मम्माकडे जायचे, मम्माकडे जाते, मम्माकडे पप्पा पप्पा दाखवतो तुला पप्पा, तो पप्पा कुठे दाखवते? लागली रडायला ती, जाते. टाटा बोल, टाटा. याला कुठे ठेवलं इथं? होय दीदी, बबली, होय इकडे बघ पिशा, इकडे बघ, इकडे बघ, याला कोण ठेवलं इथं? हे बघ, आबा आबा, कोण ठेवला याला अडकवला? हा इथं कोण अडकवलं याला लाईटीच्या इथं? हम्म? चला तिला गार गार थंड थंड पाहिजे खेळायला ना, गार गार थंड थंड पाहिजे. फोटो कोणाचे आहे ते? हम्म? फोटो कोणाचे? हा बघ पप्पा, हो पप्पा, पप्पा पप्पा आहे पप्पा. हा बघ दादाला घेऊन ये पप्पा, व हर्षल दादाला घेऊन ये पप्पा ना, आहे ना? हा ना बबली? कोणा कोणाचे फोटो आहेत? जीवदानीचे फोटो आहेत. आजोबा आहे, कोण आहे? सपना माऊ आहे, मम्मी आहे, काकू आहे, रची माऊ आहे, श्रुती माऊ आहे, श्रुतली माऊ आहे. कोण कोण आहे बाबा? आहे वा. मस्त आराम करता जीवदानीला. ह्यो हर्षलचा किती वाढदिवस असेल? दुसरा तिसरा असेल मला वाटतंय. तू काय करते घाणेरडी? हा ते असं नाही, इंजेक्शन दिलं ना तसं लावायचं. इंजेक्शन देतं ना असं, तेव्हा असं लावायचं. ऊ हा, माझ्याकर माझ्याकर, मला लाव, मला लाव, लाव हाता हाताला हाताला लाव लाव, परत लाव, परत लाव, परत लाव. छे, तोंडात नाही घालायचं ते, छी असतं ते, छी असतं, छी असं घालायला लावायचे. मग हाताला लाव, हाताला, हात दुखते लाव. हा मस्त मस्त लाव. ते तोंडात नाही घालायचं ते, छी असतं ते, पेप्सी नाही ते. ते इंजेक्शन दिलं ना तर असे लावायचे, तसं शेकवायचं, कळलं? लावा हाताला. हा व्हेरी गुड.
<laughs> Very good, very good. हातात हातात ठेव माझ्या. हा ठेव आता होते तुझ्या घालायला. ऊ ऊ जेवली ना तू? स्कूलमध्ये गेलती आज आमची प्रिशा ना बबली? बाईने लाडू दिला. अजून काय काय दिला दीदी? डोक्यात होते, डोकं गरम झालं तुझं. हा हा आई पडला पडला पडला. तोंडात नाही घालायचं, डोक्यात घालायचं. गार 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 डोका. ए मावरेवाली, <laughs> ए मावरेवाली, ए पडला पडला पडला. हात चेको माझा, हात चेको. हा व्हेरी गुड. हा बघ लाडू आणला शाळेतून.
नाही तो मला आहे
या दादा पण चालला स्कूलमध्ये तुझा.
लाडू.
दीदी
हे घे. ही पाया पडायला.
प्रिशाला दिला लाडू स्कूलमधून. खाते कोण? छोटी पोरगी. अय तुझा लाडू कोण खातय?
हो घ्या ते ती चालले काय मी आली कशाला ती लाडू ठेवाय.
काय कशाला आली? हा खोकला अजून कमी नाही झालाय. दे बडीशॉप आहे, बडीशॉप. हा बडीशॉप खाऊया. इकडे तिथं नको ठेवू. गेली बाहेर बाथरूम मध्ये ती. चल पडते मग पाय घसरून. ते बडीशॉप पडून देऊ तुला. दे इकडं. छे बघ ते घे, ते ठेव. हे खा, तुटी फुटी खा, तुटी फुटी खा. हम्म तुटी फुटी खा. एक मी खातो. हा गोड आहे, मस्त मस्त आहे ना. सांडवला सगळा? सांडवलास?
पप्पा
खप्पा सांडवला, खप्पा करते. जा आता खा आणि गाई कर. हा आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. बोल सर्व सांडवलाच खाली.
चला बोल बबली, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. Bye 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 bye.
Tata.